भारत देश देशी गायींच्या विविध जातींसाठी ओळखला जातो. यामध्ये काही जाती दुधासाठी प्रसिद्ध आहेत, पण पुंगनूर गाय ही तिच्या लहान शरीरमानामुळं आणि उच्च पौष्टिक दुधामुळं सर्वसामान्यांमध्ये खास ओळखली जाते. ही गाय आंध्र प्रदेश राज्यातील चित्तूर जिल्ह्यातील पुंगनूर गावात आढळते, म्हणूनच तिचे नाव पुंगनूर गाय असे पडले. प्राचीन काळातही या गायीचे पालन केले जात असे. कालांतराने या गायींची संख्या कमी झाली. त्यामुळे आता आंध्र प्रदेश सरकार आणि विविध संशोधन संस्था तिच्या संवर्धनासाठी प्रयत्नशील आहे. पुंगनूर गाय आकारानं लहान असते. तिची उंची साधारण 2 ते 3 फूट असते आणि वजन सुमारे 120 ते 250 किलोपर्यंत असतं. तिचं शरीर मजबूत असून रंग पांढरा, तांबडा किंवा करडा असतो. तिची शिंग लहान आणि पुढे वळलेली असतात. या गायीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ती कमी खाऊनही अधिक दूध देते. रोज केवळ 4-5 किलो चारा खाल्ल्यावरही ती 3 ते 5 लिटर दूध देते. तिच्या दुधामध्ये 7 ते 8% फॅट असते, जे सामान्य गायींच्या दुधापेक्षा खूप जास्त आहे. त्यामुळे तिचं दूध, दही, ताक आणि तूप आरोग्यवर्धक मानलं जातं. अनेक आयुर्वेदिक वैद्य हे दूध औषध म्हणून वापरतात. त्यामुळे या गायीच्या दुधाला गोल्डन मिल्क असंही म्हटलं जातं. पुंगनूर गाईला कोरडं हवामान मानवतं, म्हणूनच ती आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि मध्य प्रदेश अशा राज्यामध्ये सहज वाढते. तिचा स्वभाव खूपच शांत असतो, त्यामुळे ते इतर पाळीव प्राण्यांबरोबर सहज राहू शकते. तिच्या देखभालीसाठी सुद्धा फारसा खर्च नसतो. पुंगनूर गाय ही आता दुर्मिळ झाल्यामुळे तिची किंमत वाढलेली आहे. सामान्य पुंगनूर गाय त्याची किंमत सुमारे 2 लाख ते 10 लाख रुपये असते. काही वंशशुद्ध म्हणजे प्युअर ब्रीड पुंगनूर गायींसाठी जास्त किंमत द्यावी लागते. केरळ राज्यातील वेचूर गायसुद्धा लहान गायींपैकी एक आहे, पण पुंगनूर गाय ही तिच्या इतकीच किंवा थोडी जास्त लहान मानली जाते. पण वेचूर गायीचं फॅट पर्सेंटेज पुंगनूर गायीपेक्षा थोडं कमी असतं. या दोन्ही गायी दुग्ध उत्पादनासाठी योग्य आहे, त्यामुळे त्याचं संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. आज पुंगनूर गाय ही केवळ एक सामान्य गाय नाही, तर आपल्या भारतीय परंपरेचं प्रतीक आहे. कमी जागेत पाळता येणारी, कमी खर्चात सांभाळता येणारी आणि अधिक पौष्टिक दूध देणारी ही गाय आपल्या सर्वांसाठीच उपयोगी ठरू शकते. देशी गाईचं संगोपन केवळ संस्कृती जपण्यासाठी नव्हे, तर आरोग्य आणि पर्यावरण यासाठीही आवश्यक आहे.
पुंगनूर गाय ही देशी जातीतील असल्यामुळं तिच्या दुधात A2 प्रकारचं केसिन प्रोटीन असतं. A2 दूध हे पचनास हलकं असतं. काही शास्त्रीय संशोधन असं दाखवतं की हे दूध डायबिटीस, हार्ट डिसीज आणि कॅन्सर अशा आजारांमध्ये उपयोगी पडतं. लहान मुलांच्या मेंदूच्या वाढीसाठी हे दूध उपयुक्त ठरतं. A2 दुधाची मागणी देश विदेशात झपाट्यानं वाढते आहे. त्यामुळे पुंगनूर गाय दुग्ध व्यवसायासाठी फायदेशीर ठरू शकते. पुंगनूर गाय ही भारतातील दुर्मिळ देशी गायींमधील एक आहे. या गायीचं संवर्धन ही केवळ शेतकऱ्याची जबाबदारी नसून राष्ट्रीय गरज आहे. श्री व्यंकटेश्वरा वेटरनरी युनिव्हर्सिटी, तिरुपती इथं पुंगनूर गायीचा प्रजनन आणि संशोधन प्रकल्प चालू आहे. दुबई, अमेरिका, जपान अशा देशांमध्ये A2 दुधासाठी प्रचंड मागणी असून भारतातून पुंगनूरसारख्या देशी गाईच्या दुधाची पावडर, तूप, औषधी घटक यांची निर्यात वाढते आहे. परंपरागत श्रद्धेनुसार काही लोक या गाईला पुराणात वर्णन केलेल्या सुरभी म्हणजे कामधेनू गाईचं रूप मानतात.